नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, महिला स्टार्टअप योजना ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. याच्यामध्ये महिलांना व्यवसायासाठी 1 लाख रुपये ते 25 लाख रुपये मिळणार आहेत. तर या योजनेचा GR मध्ये काय लिहिलेलं आहे सर्व माहिती आपण बघणार आहोत. पात्रता तसेच महिलांना 1 लाख रुपये, 1 लाख ते 25 लाख कसे मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता महिला स्टार्टअप योजनेचा GR बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्यात Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana राबविण्यास मान्यता देण्याबाबत. तर GR बघा 9 जुलै 2024 आहे. प्रस्तावना आहे इथं बघा. प्रस्तावनेमध्ये बघा, महिला नेतृत्वातील स्टार्टअपला विविध प्रकारची आव्हाने, म्हणजे एकूणच याच्यामध्ये हे सांगितलेलं आहे की महिला जे विविध आव्हानांना तोंड देतात किंवा अडथळ्यांना सामोरे जातात त्यांना असे होऊ नये किंवा त्यांना असे अडथळे येऊ नये त्यासाठी त्यांना निधी सहाय्य, म्हणजे निधी अभावी जे अयशस्वी होतात त्यांच्यासाठी हे निधी सहाय्य म्हणून एक योजना, स्टार्टअप योजना सुरू केलेली आहे. तर शासन निर्णयामध्ये सांगितलेले आहे, राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअपना जे प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana राज्यामध्ये राबवण्यास मान्यता दिलेली आहे. तर याचे उद्दिष्ट हे आहे का महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप पाठबळ देणे, म्हणजे महाराष्ट्र राज्यातील नेतृत्वातील स्टार्टअप्स व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसायात वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेचे अर्थसहाय्य देणे, तसेच राज्यातील महिला स्टार्टअपला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, तसेच देशातील महिला स्टार्टअप्स असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे. तर हे 6-7 निर्णय हे महाराष्ट्र याची उद्दिष्ट आहेत. नंतर त्यांच्या योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची पात्रता बघा. जे उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग भारत सरकार मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स तसेच सदर स्टार्टअप्समध्ये महिला संस्थापक किंवा सहसंस्थापक यांचा किमान 51% वाटा असणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप किमान 1 वर्षापासून कार्यरत असावा. महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल रुपये 10 लाख ते रुपये 1 कोटीपर्यंत असावी. महिला नेतृत्वातील स्टार्टअप योजना राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. तरीही या योजनेची सदर योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी यांना अंमलबजावणी संस्था म्हणून घोषित करण्यात येत आहे. आता या योजनेसाठी लाभार्थी अर्ज कशा प्रकारे करणार आहेत किंवा कुठल्या साईटवरती जाऊन अर्ज करायचा आहे, तर इथं बघू शकता, सदर योजनेकरिता महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या msins.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन प्रक्रिया करायची आहे, म्हणजे ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. याच्यामध्ये कुठलंही तुम्हाला निशुल्क अर्ज आहे, त्याच्यामध्ये कुठलेही पैसे तुम्हाला भरायची गरज नाही. अर्ज करण्यासाठी कंपनीचा प्रस्ताव, कंपनीची नोंदणी प्रमाणपत्रे, मान्यता प्रमाणपत्र इत्यादी तुम्हाला कागदपत्रे आवश्यक असतील. प्राप्त अर्जापैकी आवश्यक म्हणजे जे आश्वासक, नाविन्यपूर्ण व प्रभावी स्टार्टअप्सला प्राधान्य देण्यात येईल. प्राप्त अर्जापैकी रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअप्सला विशेष प्राधान्य देण्यात येईल. तर अशा प्रकारे इथं त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov. या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून याचा संकेत क्रमांक, तर इथं बघा, हा GR ww.maharashtra.gov वर तुम्ही बघू शकता. हा GR आलेला आहे. हा GR संपूर्ण वाचून तुम्ही तिथे एक वेबसाईट दिलेली आहे, तिथून तुम्ही तुमचा online form भरू शकता. तर अशा प्रकारे महिलांसाठी योजना राबवण्यात आलेली आहे. जे महिला स्टार्टअप योजना म्हणजे जे बिझनेस करणार आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे, Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana. तर यांचा सर्वांनी जे जे महिला बिझनेस करतात किंवा कुठलाही व्यवसाय करण्यासाठी ज्यांना पैशाची गरज आहे, त्यांनी याच्यामध्ये Punyashlok Ahilyadevi Holkar महिला स्टार्टअप योजनेचा लाभ घ्यावा. ऑनलाईन अर्ज हे चालू झालेले आहेत आणि याच्यामध्ये कुठलीही फीज वगैरे नाहीये. डॉक्युमेंट सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे कुठले लागणार आहेत. तर अशा प्रकारे महिला स्टार्टअप योजना ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. अशाच नवनवीन महाराष्ट्रातील योजना, ब्रेकिंग न्यूज तसेच डेली अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.